ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पहा काय म्हणाली लाडकी बहीण. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील माता भगिनी यांना दर महिन्याला पंधराशे रुपये याप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मिळणार आहेत. या योजनेच्या माध्यमातून लाखो बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेचा ई आढावा घेतलेला आहे. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण काय म्हणाली पहा.
अ, मी सुशीला गाडेकर, सुशीला गोपाळ गाडेकर, मानपाडा विभागातली आहे.
धन्यवाद.
आणि आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी तुम्ही मला ही रक्षाबंधनाची भेट पाठवली त्याबद्दल तुमचे सर्वप्रथम धन्यवाद. आणि खरोखरच ही योजना चांगली आहे. जिल्हा प्रशासनाने आम्हाला या कामात खूप मदत केली त्यांचे, आणि तुम्ही ही योजना राबवल्याबद्दल महिलांचा अभिमान वाढला आणि तुम्हाला या सगळ्यांचे आशीर्वाद तुम्हाला पाठीशी राहतील. आणि खरोखर तुम्हाला या सगळ्या महिलांचा आज ज्यांना ज्यांना लाभार्थ्यांना पैसे आलेत त्या सगळ्या इतक्या खुश आहेत की अगदी चांगल्या अंतकरणाने तुम्हाला आशीर्वाद देणार आहे सर. आणि अ, म-, म-, आज रक्षाबंधनाच्या दोन दिवस अगोदर हे पैसे आल्याबद्दल आम्हा सगळ्या बहिणींचा तुम्हाला आशीर्वाद आहे आणि धन्यवाद महाराष्ट्र शासनाचे आणि माजी मुख्यमंत्री बहीण लाडकी यांचे सगळ्यांचे शिंदे सर तुमचे आभार आहे आणि <laughs> धन्यवाद.
सध्या महाराष्ट्रात महायुतीचे सरकार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या महायुती सरकारने राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यान्वित केलेली आहे. यामुळे राज्यातील अनेक महिलांना याचा लाभ मिळणार आहे. या योजनेचे अनेक महिलांच्या खात्यावर पैसे आल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेचा ई आढावा घेतलेला आहे. या संदर्भात अनेक महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संवाद साधला. यातील एक संवाद आम्ही या माध्यमातून आपणास दाखवत आहोत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.